माझी गडबड चालली आहे सकाळच्या डब्याची आणि मी जो नाश्ता मुलांना डब्याला बनवणार आहे किंवा डब्याला देऊ शकता किंवा संध्याकाळी मुलं जेव्हा शाळेतून घरी येतात किंवा क्लासवरून घरी येतात तर त्यावेळेस आहे ना रवा वापरून मी मुलांसाठी अगदी झटकीपट नाश्ता करणार आहे. आणि मी काय करते बघा, प्रत्येक वेळेस आहे ना आपण रवा काढतो, बारीक रवा, आणि हा बारीक रवाच आहे. आणि काढल्यानंतर काय होतं, याच्यामध्ये आतमध्ये जर हवा पास झाली तर किडे होतात किंवा आळ्या होतात. तर त्यासाठी ना अशी क्लिप भेटते बघा, आणि मी ही क्लिप आहे ना अशी याला लावली ना की आतमध्ये हवा पास होत नाही आणि शिवाय ना रव्याला अजिबात आहे ना आळ्या सुद्धा लागत नाहीत. तर चला तर मुलांसाठी नाश्ता सुद्धा आणि जेवण सुद्धा दोन्ही सुद्धा एकदमच बनवणार आहे. रेसिपी जर म्हणाल ना इतकी सोपी रेसिपी आहे आणि असा जर मुलांच्यासाठी तुम्ही नाश्ता किंवा जेवण जर बनवलं ना तर तुम्ही मला कमेंट करून सांगाल की मुलांनी डबा पूर्ण फिनिश केला. ह्याच्यासाठी अशीच आहे ना अगदी दुसरी रेसिपी असेल तरी सांग म्हणाल. चॅनल जर थोडासा जरी आहे ना व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. त्याच्यामुळे काय होईल, माझे नवीन नवीन जे व्हिडिओ असतात ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हापर्यंत पोहोचत जाईल. चला तर इथं ना एक दुधी भोपळा घेतलेला आहे आणि हा अगदी मोठा दुधी भोपळा आहे, तर आपल्याला एवढा मोठा दुधी भोपळा लागणार नाहीये. तर त्यातले ना बघा समान दोन भाग केलेले आहेत. आता हा दुधी भोपळा आहे ना जास्त दिवस टिकण्यासाठी तुम्हाला इथे टिप्स सांगणार आहे मी. तर थोडंसं जे आपलं खाद्यतेल असतं ना, तुम्ही खोबरेल तेल सुद्धा वापरू शकता किंवा आहे ना आपलं शेंगदाण्याचं तेल असतं ना ते थोडंसं यावर लावून आहे ना यावर प्लास्टिकची फॉईल जर झाकून फ्रीजमध्ये ठेवलं ना तर भोपळ्याला अजिबात पाणी सुटणार नाही आणि भोपळ्यातून थोडासा द्रव बघा बाहेर येतो तो सुद्धा येत नाही आणि भोपळा आहे ना एक 8 ते 10 दिवस आहे ना फ्रीजमध्ये छान टिकतो. आता बघा याची आहे ना आपल्याला साल काढून घ्यायची आहे, तर तुम्ही बिना सालीचा सुद्धा भोपळा वापरू शकता. तर इथं आहे ना हा थोडासा कोवळा आहे, पण मला आहे ना आतल्या ज्या बिया असतात ना बियाचा भाग तो आवडत नाही मला, म्हणून मी काढून घेते. जर तुम्ही खात असाल तर बियाचा भाग तुम्ही ठेवू शकता. आता यातला आतलं आहे ना जी पोकळी असते म्हणजे बिया कशा असतात थोड्याशा दाताखाली कचकच लागतात, म्हणून मला तरी नाही आवडत, म्हणून मी तरी काढूनच घेत असते. आणि बिया ह्या सगळ्या आतल्या मी काढून घेणार आहे आणि फक्त आहे ना बाहेरची जी थोडासा कडक भाग असतो ना तो घ्यायचा आहे. आणि भोपळा नेहमी घेताना आहे ना थोडासा दाबून घ्यायचा, म्हणजे अगदी कडक कडू जर असेल ना तर भोपळा खायचा नाही, तो थोडासा विषारी असतो. आता इथं बघा मी अगोदर आहे ना एक बटाटा पाण्यामध्ये किसून घेतला होता, तो ठेवला होता. आता त्यामध्येच आहे ना हा भोपळा सुद्धा मी किसून घालणार आहे. तर इथं भोपळा खिसण्यासाठी ना जी सगळ्यात बारीक किसणी असते ना त्याचा वापर केलेला आहे. आणि बोलता बोलता आहे ना इथं भोपळा चांगला किसून घेतलेला आहे. हा भोपळा आहे ना मी 2 पाण्याने ना स्वच्छ धुवून घेणार आहे. आता हा भोपळा आहे ना मी काढणार आहे एक दुसऱ्या बाउलमध्ये. तर इथं यातलं पाणी सगळं सेपरेट काढून घेणार आहे. यामध्ये थोडासा सुद्धा पाण्याचा अंश ठेवणार नाहीये, नाहीतर मग काय होईल, आपलं जे बॅटर आहे ना ते थोडंसं पातळसर होऊ शकतं. त्यासाठी आहे ना भोपळा आणि बटाटा एकत्र किसून ठेवला होता तो काढून घेते. आता यामध्येच आहे ना बारीकसर रवा घालणार आहे. तर इथं 1 कप बारीकसर रवा घेतलेला आहे. त्यामध्ये आहे ना अर्धी वाटी म्हणजे जी आपली चहा पिण्याची वाटी असते ना ती सुद्धा अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी आहे ना बेसन घेतलेलं आहे. यामध्येच बारीक चिरलेली हिरवी मिरची, 1 चमचा आहे ना जिरं घातले आणि 1 चमचा क्रश केलेले धणे घातलेले आहेत. चिली फ्लेक्स घालायचा 1 चमचा, चवीनुसार मीठ घालायचंय. आता यामध्ये आहे ना इथं मी बघा गरम मसाला वापरलाय. तर हा घरगुती गरम मसाला केलेला आहे ना तो 2 चमचे मी गरम मसाला घातलेला आहे. यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ घालणार आहे. यांनी आहे ना नाश्त्याला खमंगपणा खूप छान येतो. इथं एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता इथं ना मी कांदा लसूण अजिबात वापरलेला नाहीये. आणि हे बॅटर तुम्ही आहे ना रात्रीचं करून ठेवलं ना फ्रीजमध्ये तरी सुद्धा चालतं. कांदा घातल्यानंतर तर वास येऊ शकतो, म्हणून इथं आल्याचा तुकडा मी असाच किसून घेतलेला आहे. तुम्ही आलं आहे ना क्रश करून घालू शकता किंवा असं आलं कुटून सुद्धा घालू शकता. आता हे सगळे सुके जिन्नस आहेत ना एकत्र करून घ्यायचे. यामध्ये पाणी घालायची एकदम गडबड नाही करायची आपल्याला. आता इथं बघा अगदी ज्या भांड्याने मी रवा मोजला होता ना त्याच भांड्याने इथं पाण्याचा वापर करणार आहे. तर इथं 1 वाटी मी पाणी घालून घेणार आहे. तर हे सगळं पाणी मी एकदाच घालणार आहे. थोडं थोडं घालत असताना बघा तुम्हाला दाखवणार आहे, पण अख्खी 1 वाटी जी ज्या वाटीने रवा मोजला होता त्याच वाटीने सगळं हे पाणी मी यामध्ये घालून घेतलं आणि बॅटर व्यवस्थित मळून सुद्धा घेतलेलं आहे. आता इथं ना आपल्याला यामध्ये ना एक तडका घालायचा आहे. त्याने आहे ना या नाश्त्याला आहे ना खमंगपणा खूप छान येतो. तेल गरम करून घेतलेले तडका पॅनमध्ये, यामध्ये जिरं घातलेले, पाव चमचा हळद घातलेली आहे आणि आहे ना रंगाचं जे बेडगी मिरचीचं लाल तिखट असतं ना ते घातलेले आहे. त्यांनी नाश्त्याला आहे ना कलर चांगला येतो. हा गरमागरम तडका आपल्याला मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे, पिठामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आहे ना रोज नाश्त्याला मुलांना डब्याला काय बनवता ते मला कमेंट करून कळवा बरं का. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा मला कमेंट करून कळवत चला. मिश्रण तयार झालेलं आहे, पीठ बाजूला ठेवूया. इथं एक ना मिश्रण मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये ना 2 चमचे डाळवं घेतलेली, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आल्याचे तुकडे घातलेले आहेत, यामध्ये हिरवी मिरची हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. आता यामध्ये ना बघा खारी शेव घातलेली आहे मी, त्यांनी चव खूप छान लागते. 1 चमचा जिरं घातलेलं आहे. यामध्येच आहे ना साखर घालायची 1 चमचा आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस नसेल तर तुम्ही आहे ना इथं आमचूर पावडर किंवा दही सुद्धा घालू शकता. आता हे चांगलं पिळून घ्यायचंय यामध्ये. आता थोडंसं आहे ना मीठ घालायचंय, तर इथं सेंधव मीठ घातलेलं आहे मी आणि थोडंसं पाणी घालायचंय आणि मिक्सरमधून मस्त याची आहे ना चटणी वाटून घ्यायची आहे. तर लागल तसंच मी पाणी घातलं होतं, एकदम पाणी घालू नका, नाहीतर मग काय होतं मिक्सर खराब होतो. चटणी तयार झालेली आणि चटणी खरंच मी थोडीशी चाकून बघितली, अगदी चटपटीत अशी आंबट तिखट गोड अशी चटणी तयार झालेली आहे. चटणी साईडला ठेवूया. आता आपण पिठाकडे वळूया. तर बघा पीठ सुद्धा आहे ना छान असं भिजलेलं आहे. आता यामध्ये ना इथं एक ग्रिल पॅन घेतलेला आहे, तर तुम्ही साधा तवा असताना तो सुद्धा घेतला तरी चालतो, पण ग्रिल पॅनमध्ये ना जे रेषा येतात ना नाश्त्याला, त्यांनी आहे ना नाश्ता अगदी दिसायला आकर्षक दिसतो, म्हणून मी ग्रिल पॅन घेतलेला आहे. यामध्ये थोडीशी आहे ना कढीपत्त्याची पानं घालणार आहे, त्यांनी आहे ना सुगंध खूप छान येतो. आता याचे ना आपल्याला छोटे छोटे असे आहे ना पॅनकेक करून घ्यायचेत. तुम्ही आहे ना छोटे छोटे ना डोसे सुद्धा करू शकता याचे, पण असे छोटे छोटे पॅनकेक केले ना तर दिसायला तर आकर्षक दिसतातच, शिवाय ना खायला सुद्धा आहे ना अगदी खुसखुशीत हे पॅनकेक लागतात. आता व्यवस्थित असं पसरून घ्यायचंय, तुम्हाला जितकं जाड पातळसर हवं त्यानुसार तुम्ही पसरून घेऊ शकता. यावर झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत आणि यांना वरचं जे मिश्रण आहे ना, वरचं बॅटर व्यवस्थित सुकलेले. आता हे व्यवस्थित पलटी करून घेते. तर बघा पलटी करत असताना आहे ना अजिबात याचे तुकडे झालेले नाहीयेत आणि आपले जो नाश्ता आहे ना नाश्त्याला कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. आता दुसऱ्या साईडनं सुद्धा आहे ना एक वाफ काढून घेणार आहे. खूप मस्त असा हा नाश्ता तयार झालेला आहे आणि नाश्ता आहे ना दोन्ही साईडनं खरपूस खमंग व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. ग्रिल पॅन वापरल्यामुळं काय झालं, एकसारखा असा हा नाश्ता भाजला जातो. आता ते हा नाश्ता आहे ना मी काढून घेते आणि आहे ना मी एक पॅनकेक भाजण्यासाठी ना 3 ते 4 मिनिटं परफेक्ट लागलेली आहेत मला. तर मी आहे ना व्यवस्थित असे दाबून दाबून भाजून घेतलेलं आहे. तर बघा नाश्ता तयार झालाय. आता हा डिशमध्ये काढून घेते. त्याच ग्रिल पॅनमध्ये दुसरा सुद्धा नाश्ता टाकून घेते, दुसरा पॅनकेक टाकून घेते आणि हा सुद्धा आहे ना आपल्याला आहे ना यामध्ये तेल सुद्धा जास्त लागत नाही हा नाश्ता करण्यासाठी.
तर नाश्त्याला कलर इतका छान आलेला आहे ना, कलरवरूनच आहे ना मुलांची अक्षरशः भांडाभांड सुरू झाली की मी पहिल्यांदा हा नाश्ता टेस्ट करणार आहे. पण मला हा नाश्ता त्यांना डब्याला द्यायचा होता. सोबत चटणीसुद्धा तयार आहे. तुम्ही सुद्धा आहे ना असा नाश्ता करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत.